नमस्कार मित्रांनो, आनंदी जीवनशैली ह्या मालिकेमध्ये आज एक थोडासा वेगळा विषय घेणार आहोत. तो खूप महत्त्वाचा पण आहे आणि ह्या पृथ्वीवर आपल्याला तो वारंवार दुःखी करत असतो. तो विषय म्हणजे आपला इगो किंवा अहंकार. साधारणपणे इगो म्हणजे काय, तर मी असं म्हणाल कुठेतरी मीच श्रेष्ठ, मीच योग्य, मीच बरोबर अशी भावना घेऊन जेव्हा आपण जगत असतो तो आपला इगो असतो मित्रांनो. थोडक्यात इगो म्हणजे काय मित्रांनो, तो इगो म्हणजे आपल्या मनातील अदृश्य परंतु एक प्रभावी शत्रू असं आपण त्याला म्हणू शकतो. साधारणपणे इगोची डेफिनेशनचा आपण जर विचार केला तर मी असं म्हणाल attachment with wrong belief system किंवा चुकीच्या धारणा किंवा मान्यता सोबत स्वतःला जोडून घेणं. मित्रांनो, इगो जेव्हा आपण अभ्यासतोय तेव्हा आपल्याला धारणा किंवा मान्यता किंवा बिलीफ सिस्टीम काय हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. बघा, एक मूल जन्मल्यापासून साधारणपणे ते ह्या पृथ्वीवर सदैव काही ना काही ज्ञान घेत असतं आणि जे जे ज्ञान ते वारंवार घेतलं जातं किंवा अगदी मोठा मनुष्य होईपर्यंत त्याचं रिपिटेशन हे त्याच्या बिलीफ सिस्टीम किंवा धारणा बनतात. सर्वसाधारणपणे एक मूल वयाच्या 5 ते 6 वर्षापर्यंत त्याचा ब्रेन 80% जास्त डेव्हलप होत असतो आणि ह्या पिरियडमध्ये ते मूल ज्या कुटुंबात वाढते त्या कुटुंबाची सामाजिक परिस्थिती, त्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती, त्या कुटुंबाचा जात, त्या कुटुंबाचा धर्म, त्या कुटुंबाचं जिओग्राफिकल लोकेशन, त्या मुलाच्या वाढीच्या वेळेस त्याच्या आईवडिलांची काय परिस्थिती होती, त्यांच्या मनामध्ये काय विचार चालू होते, आईवडील एकत्र राहत होते किंवा विभक्त राहत होते, या सर्व गोष्टी त्या मुलांच्या डेव्हलप म्हणजे मानसिक किंवा त्याच्या बिलीफ सिस्टीम बनण्यामध्ये खूप मोठा त्यांचा वाटा असतो. आणि असं म्हटलं जातं सॉफ्टवेअरच्या भाषेत की ते मूल साधारण वयाच्या 5 ते 6 वर्षापर्यंत आपल्या ब्रेनमध्ये 3 ते 4 लाख प्रोग्राम डाउनलोड करतं मित्रांनो. त्यामुळं ह्या ज्या बिलीफ सिस्टीम बांधतात ह्यानुसारच मला असं वाटतं त्याचं संपूर्ण पुढचं आयुष्य तो जगत असतो. साधारणपणे मी एक उदाहरण देऊ इच्छितो की एक समजा मूल 9-10 महिन्याचं मूल जेव्हा चालायला सुरुवात करतं तर ते कुठेतरी एका टेबलला किंवा एका खुर्चीला अडखळून पडतं आणि ते रडतं. तेव्हा आई वडील काय करतात की त्या खुर्चीला कुठेतरी मारायचा प्रयत्न करतात की तुझ्यामुळं माझं बाळ पडलं. त्या मुलाला ते दाखवलं जातं की तू नाही पडला की तुला ह्या खुर्चीने पाडलं. त्याला ब्लेम थिअरी असं म्हटलं जातं मित्रांनो, की त्या मुलाची तिथं काय बिलीफ बनते की मी स्वतः नव्हतं पडलो किंवा मी दुःखी जे झालोय ते माझ्यामुळं नाही तर त्या खुर्चीमुळे झालं. म्हणजे साधारणपणे तिथून पुढे तो एकच त्याच्यामध्ये एक बिलीफ असा घेऊन जगतो की मी माझ्या दुःखाचं कारण हे दुसरं कोणीतरी, मी स्वतः नव्हतो. त्याच्यामुळं ह्या बिलीफ्स काय आहे ह्या सुद्धा आपण जर कुठेतरी स्वतःच्या बाबतीत तपासणं, मला असं वाटतं इगो जर आपल्याला अभ्यासायचा असेल तर हे बघणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, बिलीफ सिस्टीम काय यावर मी एक उदाहरण देऊ इच्छितो. 7 आंधळे असतात, त्यांनी हत्ती पाहिला. आता आंधळे हे डोळ्यांनी हत्ती बघू शकत नाही, तर त्यांनी स्पर्शाने हत्ती बघितला. साधारण त्यांनी पायाला हात लावला त्याला हत्ती खांबासारखा वाटला, की ज्यांनी पोटाला हात लावला त्याला हत्ती साधारण भीतीसारखा वाटला, किंवा ज्यांनी कानाला हात लावला त्याला हत्ती साधारणपणे सुपासारखा वाटला. त्यामुळे आपल्या बिलीफ सिस्टीम कशा बनल्या आहे आणि आपण कसं जगतोय, मला असं वाटतं कुठेतरी याचा आपण कंपॅरिझन केलं पाहिजे की मी जर पायालाच हत्ती म्हणतोय आणि मी जगाला सांगतो की तुम्ही याला हत्ती म्हणा, त्यामुळे मी जर हा टास धरला तर नक्कीच माझ्यासोबतचे लोक दुःखी होणार.
त्याच्यामुळे कारण माझा आता हे कुटुंबामध्ये समजा नवरा बायको असेल तर नवरा बायकोला सांगतो की तू पायाला हत्ती म्हण, किंवा बायकोच्या बिलीफ सिस्टीम अशा बनल्या असेल की ती म्हणते ती कानालाच हत्ती समजत असेल. त्याच्यामुळे हे दोघांनी हे कुठेतरी बघणं गरजेचं आहे की आपल्या बिलीफ कितपत योग्य आहे आणि ह्या जर कुठेतरी चुकल्या असेल तर मला असं वाटतं मित्रांनो त्या आपण बदलू शकतो, त्यावर आपण काम केलं पाहिजे. मित्रांनो, इगो जर वाईट आहे तर तो आपल्यामध्ये का असतो? हे बघा, आपण ह्या पृथ्वीवर फक्त आणि फक्त आनंदाने जगायला आलोय आणि आनंदाने जगण्यासाठी आपल्यामध्ये एक गोष्ट महत्वाची, त्याला आपण आत्मसन्मान म्हणतो किंवा सेल्फ एस्टीम म्हणतो, ती आपल्यामध्ये असायलाच हवी आणि ती प्रत्येकामध्ये असतेच. परंतु माणसाने जशी जशी प्रगती केली त्या दरम्यान कुठंतरी हा जो स्वाभिमान आहे तुमचा, हा कुठेतरी अभिमानामध्ये बदलण्याचा प्रयत्न केलाय. बघा, मी जर म्हटलं स्वतःला की मी श्रेष्ठ आहे, हे मी म्हणायलाच पाहिजे, कारण का की त्यामुळे माझा आत्मसन्मान वाढतो, त्यामुळे माझ्या शरीरातल्या सर्व यंत्रणेला खूप पॉझिटिव्ह संदेश देतो. परंतु मी जर असं म्हणलं की मी तुझ्यापेक्षा श्रेष्ठ आहे, तर हा माझा अभिमान आहे, हा माझा इगो आहे आणि मी श्रेष्ठ हा माझा स्वाभिमान आहे, हा माझा सेल्फ इस्टीम आहे. तेव्हा जेव्हा कम्पॅरिझन येते दुसऱ्याशी तेव्हा माझा इगो जागृत होतो आणि समोरचा दुःखी होतो. त्यामुळं हा जो फरक आहे, हा कुठेतरी आपण जो अभिमान बनवलाय स्वाभिमानचा, तो परत आपण कुठेतरी स्वाभिमान बनवला पाहिजे आम्ही आणि स्वतःवर थोडंसं काम केलं पाहिजे. मित्रांनो, इगो आपल्या प्रत्येक ऍक्टिव्हिटीमध्ये असतो. आपल्या चालण्यात इगो असतो, आपल्या बोलण्यात इगो असतो, आपल्या घर घेण्यात इगो असतो, आपल्या कार घेण्यात इगो असतो. साधारणपणे तुम्ही बघा, आपण प्रत्येक गोष्ट कुठेतरी लोक काय म्हणतील किंवा लोक कशा प्रकारे बघतील ह्या अनुषंगाने करत असतो. एक उदाहरण म्हणून सांगतो की आपण जेव्हा कपडे खरेदीला जातो, साधारण कपडे आपण कशासाठी घेतो की आपल्या समजा शरीराचं लज्जारक्षण करणं किंवा आपल्या शरीराला ते हलके वाटले पाहिजे, आपल्या त्वचेला त्याने काही त्रास नाही झाला पाहिजे, ह्या गोष्टी आपण पाहिल्या पाहिजे. पण आपण काय करतो, कपडे खरेदी केल्यानंतर अंगावर घालतो आणि आरशात बघतो. मला एक सांगा की जेव्हा आपण स्वतः कपडे खरेदी करतो तेव्हा आपण स्वतःला कधीच बघत नाही आरशा व्यतिरिक्त. तुम्हाला कोण बघत असतं? तो तुमचे कपडे दुसरे बघणार असतात. मग साधारण दुसऱ्यांसाठी कुठेतरी आपण ही ऍक्टिव्हिटी करतो असं मी म्हणतो. त्यामुळे मला असं वाटतं की तो आपला शुद्ध इगोच आहे. मित्रांनो, साधारणपणे इगो कसा ओळखायचा? तर मी असं म्हणाल की तुम्हाला कोणतरी काहीतरी बोललं आणि तुम्ही दुःखी झाला किंवा नाराज झाला की समजायचं तुमच्यामध्ये इगो आहे. कारण का की तुम्ही तुमच्या घरातलं एक छोटं 2 वर्षाचं बाळ असेल त्याला बघा, त्याला तुम्ही काही बोला काही करा, ते सर्व काही विसरून 2 मिनिटात तुमच्या जवळ परत येतं, कारण त्याच्यामध्ये इगो नसतो. पण तुम्हाला कोणतरी बोललं आणि तुम्ही काहीतरी धरून ठेवलं, तो धरून ठेवणं हा जो प्रकार असतो तो तुमचा इगो असतो. किंवा दुसऱ्याला कुठेतरी तुम्ही कमी लेखण्याचा प्रयत्न करता आणि किंवा दुसऱ्याच्या दुःखात तुम्ही कुठेतरी आनंद मानण्याचा प्रयत्न करता, तर तो पण तुमचा इगो असतो. कारण का तुम्ही कुठेतरी त्याच्यापेक्षा स्वतःला श्रेष्ठ दाखवण्याचा प्रयत्न करत असता, हा पण आपला इगो असतो. मित्रांनो, इगो नेमका काय आपल्याला कशा प्रकारे घातक आहे, तर सर्वात महत्वाचं म्हणजे इगो आपल्या शरीरावर खूप खूप परिणाम करत असतो. कारण बघा, तुम्ही जेव्हा कुठेतरी त्रागा करतात, दुःखी होतात, तेव्हा तुमच्या ब्रेनमध्ये असंख्य निगेटिव्ह गोष्टीचे विचार उत्पन्न होतात आणि तुमच्या शरीरामध्ये असणाऱ्या साधारण 3.7 ट्रिलियन पेशी ह्या तुमच्या संपूर्णपणे ब्रेनशी कनेक्ट असतात. त्याच्यामुळे मेंदूमध्ये जो काही विचार तुमचा तयार होतो तो तुमच्या प्रत्येक पेशीला प्रत्येक क्षणाला पास होत असतो आणि त्यानुसार त्या पेशींचं कार्य अफेक्ट होत असतं. त्यामुळे तुमच्या शरीरात बनणारे समजा डोपामाइन असेल, सेरोटोनिन असेल, ऑक्सिटोसिन नावाचे जे गुड हार्मोन्स आहेत तिथे तुमचा कार्टिसोल नावाचं निगेटिव्ह हार्मोन्स तयार होतं आणि हे तुमच्या शरीरासाठी घातक असू शकतं. इगोमुळे तुमचे नातेसंबंध बिघडतात मित्रांनो, कारण का तुम्ही जेव्हा इगोस्टिक असतात किंवा इगोच्या स्टेजमध्ये असतात तेव्हा तुमचे जवळचे नाते साधारण तुमच्यापासून दूर जातात. वारंवार त्यांच्याशी तुमचे कुठेतरी भांडणं होत असतात किंवा त्यांच्याशी तुमच्या कुठेतरी मतभेद होत असतात, त्याच्यामुळे ते शक्यतो तुमच्या जवळ येण्याचं टाळतात. त्याचप्रमाणे तुमचा संवाद हरवतो, कारण का की तुम्ही जेव्हा इगोमध्ये असतात त्याच्यामुळे शक्यतो तुमच्याशी संवाद करायला कोणीही धजत नाही, कारण त्यांना माहिती की इथं आपला अपमान होणार आहे किंवा इथं आपण दुःखीच होणार आहे. त्याच्यामुळे शक्यतो तुमचा संवाद यामुळे हरवतो. इगोमुळे मित्रांनो तुमचं शिकणं थांबतं, कारण तुम्ही जेव्हा इगोमध्ये असतात तेव्हा तुम्ही नेहमी असं म्हणत असतात की मला सर्व माहिती. जेव्हा तुम्ही असं म्हणतात मला सर्व माहिती आहे तेव्हा तुम्ही नवीन घेणं पूर्ण थांबवतात. आणि मित्रांनो खरं तर या पृथ्वीवर आपलं वास्तव्य असं आहे की आपण इथं कालपेक्षा वेगळं पाहिजे. वेगळं फक्त कशाने, तर आपण फक्त विचाराने नवीन असू शकतो. त्याच्यामुळे माझे जर नवीन विचार मला काहीतरी बनवायचे असेल तर मला काहीतरी नवीन वाचलं पाहिजे, शिकलं पाहिजे. जर आपण काही शिकलो नाही तर आपण बदलू शकत नाही, त्याच्यामुळे आपली प्रगती पण होणार नाही आणि आपलं शिकणं नक्कीच थांबणार आहे. मित्रांनो हा इगो आपण कसा कमी करू शकतो? मी आधी पण सांगितलंय, कुठेतरी आपला जो स्वाभिमान आहे तो ऍक्टिव्ह करणं आणि अभिमान कमी करणं. परंतु त्या पुढे जाऊ नये समजा जीवनमूल्य नावाची गोष्ट आहे की जे आपल्या पूर्वजांनी खूप महान देणगी दिली आपल्याला, आपण ते फॉलो केले पाहिजे मित्रांनो. जर हे सर्व जीवनमूल्य आपण आपल्या जीवनात आत्मसात केले तर मला असं वाटतं आपल्या जीवनातला इगो हा ऑटोमॅटिक निघून जाऊ शकतो. हे जीवनमूल्य म्हणजे विशेषतः तुमचा प्रामाणिकपणा, दयाळूपणा, करुणा, प्रेम, आदर, सत्य, अहिंसा, जगाला मदत करणे, देशप्रेम, राष्ट्रप्रेम, त्यासोबत ध्यान आणि आत्मचिंतन करणे. मित्रांनो जेव्हा तुम्ही ध्यान करायला बसता किंवा आत्मचिंतन करतात तेव्हा ऑटोमॅटिक तुमच्या आतमध्ये किती शक्ती हे कुठेतरी तुम्हाला जाणीव व्हायला सुरुवात होते. आणि जेव्हा तुम्हाला जाणवतं की मीच परिपूर्ण आहे, मीच संपूर्ण आहे. साधारण युगामध्ये आपण काय दाखवण्याचा प्रयत्न करतो की आपल्यामधला जो कमीपणा आहे तो झाकण्याचा आपण प्रयत्न करत असतो. जेव्हा आपण इतरांना कमी लेखण्याचा प्रयत्न करतो किंवा आपण आपल्यामधला कमीपणा झाकण्याचा प्रयत्न करतो. परंतु जेव्हा तुम्हाला कळतं ध्यानातनं की मीच श्रेष्ठ आहे, मीच महान आहे, मीच क्रिएटर आहे, मीच निर्माता आहे, तेव्हा मला असं वाटतं तुमच्यातला इगो ऑटोमॅटिक निघून जातो. त्यानंतर मित्रांनो इतरांची प्रशंसा करा, कारण आपण इगोमध्ये साधारण काय करतो, इतरांना कमी लेखण्याचा प्रयत्न करतो आणि त्या बदल्यात आपण कुठेतरी श्रेष्ठ हे दाखवण्याचा प्रयत्न करतो. परंतु जेव्हा तुम्ही इतरांची प्रशंसा किंवा अप्रिशिएशन करायला सुरुवात करता तेव्हा तुमच्यातला इगो ऑटोमॅटिक निघून जातो. त्यानंतर मित्रांनो सेवा आणि नम्रता स्वीकारणे. सेवा या पृथ्वीवर खूप महत्वाची गोष्ट आहे मित्र, कारण जेव्हा आपण कुठेतरी सेवा करण्याचा प्रयत्न करतो तेव्हा आपण ऑटोमॅटिक इगोलेस होतो. मला असं वाटतं कुठेतरी आपण विनम्र झालंच पाहिजे, कारण आपण या पृथ्वीवर स्वयंभू नाही मित्र. आपल्याला कोणीतरी चालवतंय, आपल्या ठरल्याप्रमाणे इथं प्रत्येक गोष्ट होत नसते. त्यामुळे मला असं वाटतं की जेव्हा आपण कुठेतरी सरेंडर होतो, कुठेतरी आपण विनम्र होतो, तेव्हा सुद्धा आपल्यातला इगो ऑटोमॅटिक निघून जातो. मित्रांनो, एकंदरीत या सर्व चर्चेवरून असं लक्षात येतंय की आपलं ह्या पृथ्वीवरचं जगणं हे कुठेतरी फक्त आनंदी असणं असं वाटतंय, परंतु ते नसतंय. का तर कुठेतरी हे इगो, अहंकार नावाचं एक आपणच तयार केलेलं एक कुठेतरी एक शस्त्र म्हणू शकतो मी त्याला. ते आपणच निर्माण करतो आणि आपणच कुठेतरी ते भातुकलीच्या खेळासारखं ते उभं करतो, आपणच कुठेतरी ते मोडतो आणि वारंवार दुःखी होत असतो. मला असं वाटतं मित्रांनो, ह्या गोष्टीवर जर आपण काम सुरू केलं तर नक्कीच आपण आपल्या बिलीफ सिस्टीम किंवा धारणा या बदलू शकतो आणि त्या अनुषंगी आपण आपल्या स्वतःला नक्कीच बदलू शकतो. कारण मी परत सांगतो, आपल्या या पृथ्वीवरचा पर्पज ऑफ लाईफ, जीवन जगण्याचा उद्देश हा फक्त आनंद आहे. तो जर नसेल, तो जर आपल्याला मिळत नसेल आणि आपल्यामुळे कोणतरी दुःखी होत असेल तर याच्यावर आपण नक्की विचार केला पाहिजे. मित्रांनो, नक्कीच आपण यावर काम करायला अशी अपेक्षा धरतो आणि व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि पुढे शेअर करा.